तुम्ही कधी Vengurla बंदरावर येऊन या पॉईंटवरून सूर्यास्त होताना पाहिलंय? कदाचित नसेल, कारण तुम्हाला हा पॉईंट माहीत नसावा. तर चला दाखवतो, पण सुरुवातीपासून चालू करूयात. आज मला पहिलं काम मिळालं ते हे मस्त असं पेटकरचं राजपूत केलं आणि घरातून निघालो. कुठे जायचं फिक्स नव्हतं, बस निघालो एकटा एकांताच्या शोधात. काल ना संध्याकाळी मस्त असा रेनबो बघायला मिळाला होता, म्हणून प्लॅन केला वेंगुर्ल्यातील माझ्या आवडीच्या ठिकाणी जाऊन Sunset बघायचा. कालचा रेनबो आणि आजचा Sunset यांचा काहीही संबंध नाही. घरातून लवकर निघालो होतो म्हणून लवकर पोहोचलो वेंगुर्ल्यात. बाईकवरूनच श्री मानसीश्वराचं दर्शन घेतलं आणि पोहोचलो श्री सागरेश्वराजवळ. मंदिरात मंदिर परिसरात कोणीच नव्हतं, फक्त आम्ही तिघेच. महादेवाचं दर्शन घेतलं आणि बराच वेळ यांच्यासोबत घालवला. थोडासा वेळ Beach वर घालवला आणि पोहोचलो Vengurla बंदरावर. बंदरावर एका बाजूला काम चालू आहे आणि एका बाजूला मासे पकडण्याचं काम चालू होतं. फक्त ही मुवमेंट कॅप्चर करण्यासाठी काकांच्या मागे मागे फिरलो. बऱ्याच वेळानंतर मेहनत कामी आली. काकांच्या जाळ्यात बरेच मासे मिळाले आणि आता दाखवतो तुम्हाला हे ठिकाण. पण इथे येण्यासाठी थोडीशी मेहनत आहे आणि रिस्क सुद्धा. नॉर्मली लोक तिथून Sunset बघतात, पण मी इथून. इथे येण्यासाठी ही अशी छोटीशी वाट. आजकाल गवत वाढल्यामुळे वाट ही शोधत शोधत यावं लागतं. पाय जरा जरी चुकला तर डायरेक्ट खाली, त्यामुळे शक्यतो येऊच नका, पण तुमची मर्जी. आणि ही आहे ती जागा जिथून असा हा सुंदर सूर्यास्त बघायला मिळतो, अगदी मनसोक्त. कारण ना इथे कोणीच नसतं. काही लोक येतात ती पण खाली मासे पकडण्यासाठी. बाजूला असा हा सुंदर समुद्राचा नजारा आणि समोर असा हा सुंदर Sunset. आणि आज तर समोर असा हा सुंदर Sunset बघता बघता मागून चंदामामाचंही दर्शन मिळालं. संपूर्ण सूर्यास्त बघितला. थोडासा अंधार झाला तसं मी मागे फिरलो.